श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुळशीची पाने कधी तोडावी, कोणत्या वारी तोडावी, कोणत्या वेळी तोडू नये, तुळशीची रोपे कधी लावावे, त्याबद्दल काही नियम आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग तुळशीची पाने कोणत्या दिवशी तोडू नये ते तुम्हाला आधी सांगते. तुळशीची पाने ही रविवारी तोडायची नाही, एकादशीला तोडायची नाही, कारण की रविवारी आणि एकादशीला तुळशीचा व्रत आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे एकादशीला आणि रविवारी तुळशीची पाने तोडू नये. सूर्यग्रहणच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नये, चंद्रग्रहणच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नये, द्वादशीला, संक्रांतीला तुळशीची पाने तोडू नये. तसेच घरामध्ये लहान मुलाचा, लहान बाळांचा जन्म होतो त्या टायमाला घरातल्या लोकांनीही तुळशीची पाने तोडायची नसतात. त्या बाळाचं नाव ठेवेपर्यंत घरातल्यांनी कोणीही तुळशीची पाने तोडू नये. घरात कोणाचा मृत्यू झाल्यास 13व्या दिवसापर्यंत तुळशीची पाने घरातल्यांनी कोणीही तोडू नये. तुळशीची पाने ही संध्याकाळच्या टायमाला तोडू नये. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी रात्री तुळशीची पाने तोडू नये. तुळशीच्या रोपाबाबत काही नियमाची विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. ती कोणती ते तुम्हाला सांगते. तुळशी मातेची प्रार्थना करूनच तुळशीची पाने तोडावीत. तुळशीच्या आसपास शमी वगळता अन्य कोणतेही काटेरी झाड लावू नये. ज्या घरात तुळशीचे रोप आहे तेथील स्वच्छतेवर विशेष लक्ष द्यायला हवे. रात्री तुळशीला हात लावू नये. विनाकारण तुळशीची पाने तोडू नयेत. तुळशीचे रोप भगवान विष्णू अत्यंत प्रिय आहे अशी पौराणिक मान्यता आहे. तुळशीचे रोप कधी लावावे हे आता समजून घेऊया. तुळशीचे रोप लावण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस शुभ मानले जातात. चैत्र महिन्याच्या पहिल्या महिन्यात गुरुवारी किंवा शुक्रवारी तुळशीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. तुळशीचे रोप लावण्यासाठी पाळावे लागणारे नियम आहेत काही, तर तेही सुद्धा आपण जाणून घेऊया. कोणते नियम आहेत तुळशीचे रोप लावण्यासाठी. चला तर मग, घरात आर्थिक संकट असल्यास शनिवारी तुळशीचे रोप लावल्यास फायदा होऊ शकतो. तुळशीचे रोप लावताना योग्य दिशा आणि वेळेची काळजी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर दिशेला तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. तुळशीचे रोप बाल्कनीत किंवा खिडकीजवळ उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवता येईल. तुळशीची झाडे विषम संख्येत ठेवण्याचा सल्ला दिला आहे, जसे की 1, 3 किंवा 5. तुळशीची पूजा करून दिवा लावल्याने व्यक्तीला ऐश्वर प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी येते अशी धार्मिक मान्यता आहे. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.